ना ये हा आमचे गावातलं उसाट पोसे ना आता ये 31ला कोठूनची पैशाचा जुगाड करायचा हा काय माहित. चला बरं नागू.
अरे 31 जवळ आले आहे ना, खिशात ते 1 रुपया पण नाही आहे.
अरे ना वखारवरले पैसे किती ते ते पहिलेच खार राहिला.
ना वखारवाला सेठ मला सुधीच फोन लावून सांग का तुम्ही कामाला काही येईल ना तुम्ही हा ते पळून राहा, मग ते माना ऐकायला कसं सगळा.
अरे एवढा फोन लावतो आता सेठचा नंबर ब्लॉक करून टाक ना. अरे पण एखादा आपले घरा येईल तर?
तर आपले डोंगरीला पळून राहू.
अरे आपले डोंगरीला तर जा जाण, पण आता वाघ फारी दिला होते.
अरे बापरे! आपले ओढ सो ना एखादा आला तर आपले झाडावर चढून राहू. अरे तुम्ही वाघाला मागून पळा, बारकाच आहो तर अर्धा मी वाघूच आहो.
अरे वाघ नाही तू ना मांजर आहेस.
डोंगरीला कोठे दिवस पळून राहून 31st ते जवळ आले, आपल्या कामाला जायला लागेलच.
अरे पण आपले सेठला फोन लावून तर झगडायचा नाही ना?
अरे नाही झगडायचा, त्याला माणसांची गरज आहे.
अरे सेठला फोन लावून पाहा ना बरं काय.
अरे माझ्या इथे रिचार्ज केलेला आहे, धर बरं तू लावून पाय.
दे बर.
तुला वरचाच.
लावला आहे बरं.
अरे मोठा आवाज कर ना बरं, काय सांगा सेठ.
अरे सेठनी गाणा ना कोडाक भारी ठेवला आहे.
ले के नाही काय अजून?
हॅलो सेठ.
हा, बोल ना.
अरे सेठ, कामाला यायचा होता.
पैसे खान पडलास ना, कामावर यायचं नाव नाही घेते. ना तुझे पार्टनर कुठे गेला?
हा थांब, पार्टनरकडे देतो.
हॅलो सेठ.
हा, बोल. अरे तो सेठ झगडा.
येतो आम्ही कामाला. केव्हा याल? उद्या सकाळीच.
उद्या सकाळीच? ना दुसरं पार्टनर हा का नाही?
हा ना, सांगत आहो त्यांना मी.
हा, उद्या सकाळीच या मग सगळे जण.
तर भाड्याला पैसे देत असते तो नाही?
पैसे तुम्ही अगोदर पण खान पडलेच ना, आता परत तुम्हाला पैसे?
अरे पण दे ना, अडचण पडली तर का चालतूच एवढे दूर वखारशी?
इकडे आल्यावर देतो ना, नाहीतर रिक्षावाल्याला इकडे सांगा, इकडे घेऊन या, मग त्याला मी देतो.
अरे तू पैसे तर दे, रिक्षावाला आहे इकडे, त्याला बात आम्ही करील आहे.
हा, ते रिक्षावाल्याला सांगा इकडे आल्यावर पैसे देण्याचा.
हा हा, येत आहो उद्या सकाळीच.
सगळे जण या इकडे, गंजावर काम फार आपलं आहे बाकी.
हा हा.
पावल्या उडवायच्या फारा, या लवकर.
हा, येत आहो.
या बैलगाड्या दोन्ही वाटेतच पाकडेला आहे आपल्या, लवकर काढायच्या, हा, या लवकर.
हा, येतो.
चालेल, मी कामात आहो, जरा विडी पिया ठेवा.
धर फोन. ना उद्या बिला सकाळीच कामाला वारला आहे ना, सगळे पळून नको रह जास. 31st आले ना, 1 रुपया नाही राहिला आहे.
जाऊ ना उद्या सकाळीच.
हा, तर सकाळीच तयारीत रह जास.
हा.
चला.
अरे, अजून येत काय नाही, आपल्याला एक तर जायचं आहे ना.
अरे, ते ना आता आले.
नक्कीच आता आला हा. काय करत नाही
अरे, एवढा टाइम झाला या.
अरे, एवढा टाइम नाही ना, गोन भरून लाकडा की दिला हा ना, चालून चालून हटलो हो.
ना होते पिशवीत काय आणला रे?
अरे, चावल.
अरे, ते रांधायला लागेल.
काय रे, रिक्षावाल्याला फोन करेल?
अरे, सकाळी जादेलो तू तर सांग भाडा कैसा जादेला आहे?
अरे ना, आपल्या आता जायचा कसा?
अरे, शेटला फोन लावून बरं पा.
अरे बरं, सेठ पाय पैसे मागून हेरा बरं, देई का नाही?
अरे, सेठ पाय पैसे मागू ना, भाडा करून जाव.
नाही, एक तर ओढी वजन वजन बोचके हा ना, नियाची कशी?
नाही, एक तर बोचकी घेऊन हटेला हो.
तर सेठला फोन लाव बरं, पैसे मागून पा.
हा, तसाच आता करायला लागेल. हॅलो. अरे हा, होतच. अरे, रिक्षावाल्याचा पत्ता कोण आहे? तर पैसे पाठवत असते भाड्याला. 500 रुपये पाठव. हा हा हा, पाठवत आहो. शेठ, आला काय स्कॅनर? हा, हा. हॅलो. हा हा, नागत आहो. हा हा हा, आला हा, आला हा. अरे, शेटनी तर पैसे पाठवला, पण आपल्याला आता भाडा करून जायला लागेल.
चला.
चला. टाइम फार झाला आहे ना.
ए, थांबा थाव, हटला हो, तो बसा थाव घटकाभर.
लागेल रिक्षाला पता आहे ना रे.
अरे, एक बात सांगू, तुम्ही झगडाल नाही ना?
तर सांग ना.
अरे, मला तर आलस ये कामावर जायचा, 31 जवळ आला आहे ते.
अरे, मला आलस येत आहे ना, जाण तर परत सेठ घालवायचा नाही हा.
अरे, ते हो, तुमचा हो बरोबर आहे. माना एक आलसी यायला लागली.
31st जवळ आले आहे, 2 दिवस राहिला हा.
अरे, बोचकी घेऊन जाऊ घरा आता.
नाही, शेटनी पैसे पाठवेल, त्याची पार्टी करू.
हा, तेच पैसे मग आपले.
चला घरा.
सेठ येईल तर आपली पलू राहू.
चला घरा.
चला, चला.
चला, चला जाऊ.
मी लाकडा होईल ना.